शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सातारा जिल्ह्या अंतर्गत फलटण या ठिकाणी नुकतीच बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख संजय भोसले यांनी मार्गदर्शन केलं आहे. नेमकं काय झालं या बैठकीमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
आज या ठिकाणी फलटण विधानसभा मतदारसंघाची शिवसेना पदाधिकारी व सर्व सेलचे पदाधिकारी या सर्वांची संयुक्तपणे या ठिकाणी आज बैठक संपन्न झालेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी जो जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांना व्ही सीवरती जो आदेश दिला होता की एक भगवा सप्ताह निर्माण करा आणि भगवा सप्ताहाच्या निमित्त निमित्तानं तुम्ही तमाम मतदारसंघातील मतदारांच्यापर्यंत पोहोचा, गावगाड्यापर्यंत पोहोचा आणि शिवसेनेची ध्येय धोरणं आणि शिवसेना वाढीसाठी जे उपयुक्त असे प्रोग्राम आहेत ते प्रोग्राम राबवून शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये या येत्या विधानसभेमध्ये अव्वल नंबर राहिली पाहिजे, एक नंबर राहिली पाहिजे, या उद्देशानंच भगवा सप्ताहाचं नियोजन या ठिकाणी चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान शिवसेना पक्षाच्या वतीनं संपन्न होत आहे. त्यासाठी या ठिकाणचे तालुका प्रमुख, सर्व सेलचे तालुका प्रमुख, महिला आघाडी, त्याचबरोबर ग्राहक संरक्षण कक्ष आणि युवा सेना यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपण शिवसेनेची ध्येय धोरणं सामान्य माणसापर्यंत पोहोचवायची, शहर असू द्या, गावगडी असू द्या, सर्व खेड्यापाड्यापर्यंत शिवसेनेचे बोर्ड लावणे, त्याचबरोबर सभासद नोंदणी कर नोंदणी करणे आणि त्याचबरोबर जो शिवसेना वाढीचा खरा अंग आहे ते सभासद नोंदणी आणि त्या सभासद नोंदणीला प्रचंड प्रतिसाद आहे. तो प्रतिसाद आपण तो कागदावरती आणि सभासद फॉर्म भरून नोंदवायचा आहे. यासाठी हे अभियान राबवलं जाईल. या अभियानात सर्वच पदाधिकारी हिरिरीनं आणि प्रामाणिकपणे काम करणार आहेत. शिवसेनेच्या मधल्या या अडचणीच्या काळामध्ये देखील आमचे हे शिवसेनेचे वाघ जे शिवसैनिक आणि पदाधिकारी आहेत हे डगमगले नाहीत. त्यामुळं आता सुद्धा आता शिवसेनेचं वातावरण लोकसभेच्या निवडणुकानंतर अतिशय प्रचंड असं मोठं आहे. यावेळी सुद्धा हे शिवसैनिक आता तर हे वाघ ताजेतवाने झाले आहेत. त्यामुळं शिवसेनेची एक मोठी लाट या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये उभी राहील ही मला आशा आहे.